उपास म्हणलं की साबुदाणा वडा खायची इच्छा तर होते, पण तो तळलेला असतो आणि शिवाय साबुदाणा हा हेवी असतो. बरेच जण साबुदाणा खाल्ला की पित्त होतं असं म्हणतात, म्हणून त्यासाठी साबुदाणा आवडत असला तरीसुद्धा साबुदाणा वडा खायचं टाळतात किंवा बरेच दिवसांनी करतात. पण हाच साबुदाणा वडा आपण जर बिन तळता केला तर किती छान होईल असं प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यासाठीच एअर फ्रायर निघालेले आहेत. म्हणून तर आपण आता एअर फ्रायरमधील साबुदाणा वडा करत आहोत.
हे वडे असे छान कुरकुरीत आणि टेस्टी होतात.
आपण जे साहित्य घेतलेलं आहे त्या साहित्यात मध्यम आकाराचे बरोबर चोवीस वडे झालेले आहेत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्ही केलेले वडेसुद्धा मी दिलेल्या टिप्समुळे खूप छान होतील. असे हे खुसखुशीत आणि खमंग साबुदाणा वडा खायला कोणाला आवडणार नाही.
नमस्कार, आपण आज एअर फ्रायरमधले साबुदाणा वडे करत आहोत. आजकाल बऱ्याच जणांना सांगितलं जातं की तेल कमी खा, तूप कमी खा किंवा एकंदरीतच तळलेले पदार्थ कमी खा असं सांगितलं जातं. त्याला उत्तम पर्याय म्हणजे एअर फ्रायर. आपण आज एअर फ्रायरमधले साबुदाणा वडा करतोय. चला तर आता आपण एअर फ्रायरमधील साबुदाणा वडा करायला घेऊया. त्याआधी मी अमिता दाते ए वन सुग्रास रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते.
इथं मी एक बाउल साबुदाणा स्वच्छ धुवून एक चार पाच तास आधी भिजवून ठेवलेला आहे. म्हणजे सकाळी सहा वाजता हा साबुदाणा भिजवलेला आहे आणि दहा वाजता साधारण ह्याचे साबुदाणा वडे करायला घेतलेले आहेत. थोडंसं वरती जास्त पाणी घालून मी हा साबुदाणा भिजवलेला आहे. त्याच्यासाठी उकडलेले पाच सहा बटाटे घेतलेले आहेत. मोठे बटाटे असले तर तीन बटाटेसुद्धा पुरतील. हे माझे थोडे छोटे बटाटे आहेत म्हणून हे पाच सहा बटाटे घेत आहे. हे बटाटे सोलून घेऊन किसून घेणार आहे. बटाटा किसल्यामुळे मध्ये कुठेही गुठळी राहत नाही. ए वन सुग्रासच्या रेसिपीज आपल्याला जर आवडत असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरही करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन मात्र दाबायला विसरू नका. हे साबुदाणा वडे करण्यासाठी भिजवलेला साबुदाणा, एक बाउल दाण्याचं कूट, किसलेला बटाटा, आलं मिरचीचं वाटण, कोथिंबीर, जिरे, थोडंसं मीठ
आणि साबुदाणा वडा खुसखुशीत होण्यासाठी थोडीशी साखर
असं साहित्य घेतलेलं आहे.
इथं आपण तेल किंवा तूप सोडून
नेहमी जसं साबुदाणा वड्यासाठी आपण सगळं साहित्य घेतो तेच साहित्य घ्यायचं आहे, फक्त तळायचे नाहीत एवढंच.
इथं आपण अक्षरशः दोन चमचे तूप वापरणार आहोत.
हे सर्व साहित्य आता आपण एकत्र एकजीव करून घेऊयात. लागलं तरच थोडंसं पाणी घालायचं. हे बऱ्यापैकी आता मळून होत आलेलं आहे. मला इथं अजिबात पाणी लागलेलं नाही. हे पीठ मळून झालेलं आहे. आता मी त्याचे वडे करून घेत आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे ह्याचे वडे तुम्ही करू शकता. हाताला जर हे मिश्रण चिकटत असेल, हाताला थोडा पाण्याचा हात लावायला काहीच हरकत नाही. एवढ्या साहित्यामध्ये असे मध्यम आकाराचे बरोबर चोवीस वडे झालेले आहेत. मी हे सगळे वडे एअर फ्रायरमधून काढणार आहे, परंतु तुम्हाला जर यातले काही वडे तळायचे असले तेलात किंवा तुपात, ते तळू शकता. आपण आता एअर फ्रायर पहिल्यांदा प्रीहीट करून घेऊयात. इथं एअर फ्रायरला दोन ऑप्शन्स असतात, एक टेम्परेचरचं ऑप्शन आणि दुसरं टायमिंगचं ऑप्शन. प्रीहीट करताना वन एटी डिग्रीजला पाच मिनटं मी इथं प्रीहीट करून घेत आहे. इथं पाच मिनटं झाली की एक टायमिंगची बेल असते, ही साईन असल्यामुळं आपण तेवढ्या वेळात इतरही कामं करू शकतो. इथं मी एअर फ्रायरच्या जाळीला पहिल्यांदा थोडं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे वडे ठेवत आहे. या वड्यांना आता अगदी थोडंसं वरून तूप लावत आहे. खालती जाळीला लावलेलं तूप आणि वरती लावलेलं तूप हे सुद्धा मधील जाळीमधून खालती पॅनमध्ये येतं, त्यामुळं थोडंसुद्धा या वड्यांना तेल किंवा तूप शिल्लक राहत नाही. आता आपण ह्याचं टेम्परेचर आणि टायमिंग सेट करूयात. वन एटी डिग्रीला बारा मिनटासाठी आधी सेट करून घेत आहे आणि नंतर ते झाले नाही तर एक दोन तीन मिनटं परत ठेवणार आहे. टेम्परेचर हे एकदा सेट करून ठेवले तरी चालते आणि टायमिंग मात्र प्रत्येक वेळेला, म्हणजे पहिल्या वेळेला जे टायमिंग आपल्याला व्यवस्थित समजलेले असते तेच टायमिंग प्रत्येक वेळेला सेट करायचे असते. तोपर्यंत आपण मिक्सरमधून चटणी काढून घेऊयात. उपासाची चटणी असल्यामुळं खोबरं, मिरची, आलं, थोडी साखर, जिरे, मीठ, एक वाटीभर दही आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर पाहिजे असेल तर घ्या, नाहीतर स्किप केली तरी चालेल. तुमच्या आवडीनुसार थोडीशी पातळ किंवा घट्टसर अशी चटणी तुम्ही करा. आता हे मी बारा मिनिटांनंतर काढलेले आहेत. हे बघा, अगदी छान खुसखुशीत वडे तयार झालेले आहेत. आता मी काढून बघत आहे, अगदी दोन्हीकडूनही छान असे वडे तयार झालेले आहेत. अजिबात हाताला तूप लागत नाही आहे, अगदी खुसखुशीत झालेले आहेत.
आता आपण असेच सगळे वडे तयार करून घेऊयात. तुम्ही अजून ए वन सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. आता दुसऱ्या वेळेला मात्र खालती जाळीला तूप नाही लावलं तरी चालेल, फक्त वरनं थोडासा तुपाचा ब्रश फिरवायचा आणि वडे एक बारा ते तेरा मिनिटात टायमिंग सेट करून काढून घ्यायचे. अशा छान छान रेसिपीज सोप्या करून ए वन सुग्रासमध्ये दाखवल्या जातात, त्यामुळे रेसिपीज शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे सर्व रेसिपींच्या छोट्या छोट्या टिप्ससुद्धा तुम्हाला कळतील. पुन्हा एकदा सांगते, ज्यांच्याकडे एअर फ्रायर नसेल त्यांनी हे वडे तुपामध्ये किंवा तेलामध्ये तळले तरी चालतील. हे बघा, सगळेच वडे कसे खुसखुशीत आणि छान झालेले आहेत ते. हे वडे आता मी चटणीबरोबर सर्व करत आहे. काही काही जण ह्याच्याबरोबर दही आणि साखरसुद्धा खातात. आमच्याकडे मात्र आपण जी चटणी केलेली आहे तशीच आवडते. अशी छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत अमिता तातेचा बाय. Take care.